दररोज का कच्चा वेगळा, सुका वेगळा करा ना. बरं, सुद्धा डेपो करायला ना शहरात, सिटीमध्ये. मी गणेश दटीकर, या भागामध्ये एक सामाजिक कार्यकर्ता. अनेकदा कॉर्पोरेशनच्या एका अधिकाऱ्यांना विनंती करून सुद्धा त्यांनी आमची दाद घेतली नाही आहे. म्हणून आज हा हे व्हिडिओमार्फत आज संपूर्ण जनतेला कळवण्यात येते. परत कॉर्पोरेशन कमिशनरपर्यंत ही बातमी जावी याच्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न करत आहोत. इथं कॉर्पो इथं कचरा टाकत होते, येणार जाणार लोक थोडा कचरा टाकत होते. त्यावेळेला कॉर्पोरेशनने एक बोर्ड लावला होता, इथं कचरा टाकू नका, दंड आकारण्यात येईल म्हणून. परंतु आता स्थानिक लोक कचरा इथे टाकेनात, परंतु कॉर्पोरेशनच इथं कचरा डंप करायला सगळा आणि येणारा जाणारा रस्ता आहे, कॉर्पोरेशन पूर्ण इथं कचरा डंप करायले आणि नंतर हा कचरा एक दिवस दोन दिवसानंतर त्याची उचलणी करतात आणि दुसरीकडे घेऊन जातात. परंतु हा कचरा इथं एवढा भयानक कचरा आहे, इथे एवढी घाण वास येते की संपूर्ण परिसरामध्ये याची दुर्गंधी सुटलेली आहे. जसं चिरमुरेच्या मध्ये डेपो डेपो केलं तसा हा शास्त्रीनगर भागात गुडशेड रोडला इथं डेपो झालेला आहे.
शहराच्या मध्यभागी.
तर ए पब्लिकमध्ये पब्लिक येणारे जाणारा रस्ता इथं रहदारी भरपूर आहे. हा रस्ता डायरेक्टली इथं ओव्हरब्रिजला कनेक्ट होतो आणि इथं कपिलेश्वर मंदिरला कनेक्ट होतो. आणि हा कचरा डेपो असा केलेला आहे की बाजूला एक मारुती मंदिर सुद्धा आहे. इथं स्थानिक लोकांचं येणं जाणं भरपूर आहे. इथल्या अधिकाऱ्यांना कायम विनंती करून सुद्धा याची दखल घेतलेली नाही आहे. आणि स्थानिक लोक आम्ही येत्या चार दिवसात ते जर थांबवलं नाही तर कॉर्पोरेशनवर धडक मोर्चा घेऊन कमिशनरला याची बाब आम्ही कळवणार आहे सगळे. याच्यावर तातडीनं याच्यावर काय ते निर्णय घ्यावा ही अधिकाऱ्यांना विनंती. धन्यवाद.